नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर विशाल कोरडे, ब्रँड ॲम्बेसिडर मतदार साक्षरता अभियान आणि संस्थापक अध्यक्ष दिव्यांग सोशल फाउंडेशन अकोला. दिव्यांग मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी दिव्यांग सोशल फाउंडेशन रात्रंदिवस कार्य करते. संपूर्ण अकोला जिल्ह्यात दिव्यांग मतदारांना मतदानासाठी प्रेरणा देत आहे. मतदान केंद्रापर्यंत त्यांना पोहोचण्याची व्यवस्था केली आहे आणि आज आम्ही राऊतवाडी या भागात आलो आहे आणि निलेश लोडम यांचं कम्प्युटर सेंटर आहे आणि या कम्प्युटर सेंटरचं नाव आहे, आपण सर नाव सांगा.
सायबर वर्ल्ड internet cafe.
Yes, आणि आपल्या कम्प्युटर सेंटरचं वैशिष्ट्य सांगा की याचं कसं कार्य चालतं.
याचं म्हणजे आम्ही ऑनलाईन फॉर्म वगैरे सर्व भरून देतो, इंग्लिश, मराठी टायपिंग आणि सर्व.
आणि मित्रांनो, मला सांगताना आनंद होतो की स्वतः दिव्यांग आहेत परंतु स्वतःच्या पायावरती उभे आहेत आणि अत्यंत सुंदर यांचं कार्य आहे, कारण की यांच्या कॅफेमध्ये, इंटरनेट कॅफेमध्ये नेहमी गर्दी आम्हाला दिसते आणि आमचे पण काही फाउंडेशनचं कार्य असेल तर आम्ही यांच्याकडून करून घेतो आणि यांना रोजगार देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की या कॅफेला नक्की आपण व्हिजिट करावं. इंटरनेटच्या काही फॅसिलिटीज आपल्याला जर हव्या असतील तर त्या आपल्याला इथं उपलब्ध आहेत. सर, आपण काय सांगाल? दिव्यांग असून मतदान आपण करणार आहात आणि इतरांना मतदानासाठी आपण कसं प्रेरणा देत आहात?
मी स्वतः दिव्यांग असून मी मतदान करायला जाणार आहे आणि दिव्यांग बांधवांना सुद्धा मी मतदानासाठी प्रेरित करणार आहे आणि आमच्याकडे येणाऱ्या ग्राहकांना वगैरे सर्व अपंग बांधवांना मी सुद्धा सांगणार आहे की मतदानात त्यांनी सक्रिय सहभाग घ्यावा, जेणेकरून 26 एप्रिलला होणारे मतदान यशस्वीरित्या पार पडेल.
आणि येस, 100% मतदान झालं पाहिजे दिव्यांगांचं, याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आणि दिव्यांग
आणि 100% अपंगांचा त्यांना सहभाग मिळेल.
येस, आणि दिव्यांग सोशल फाउंडेशन तर्फे 26 एप्रिल रोजी जी ॲटोची स्पेशल वाहनाची आपल्याला व्यवस्था आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल? आपण त्याचा लाभ घ्याल का?
हो, स्पेशल ऑटोचा लाभ घेऊ, स्वतः जाऊ नाही तर मग आम्ही मतदानासाठी.
वा, तर हा लाभ घेऊन दिव्यांग सोशल फाउंडेशनच्या माध्यमानं ते मतदान केंद्रापर्यंत पोहोचणार आहेत. तर आपण सर्व दिव्यांग बांधवांना पुन्हा सूचना देतो की आपण सुद्धा मतदान करा. आपल्याला जर काही अडचणी असतील मतदान केंद्रापर्यंत पोहोचण्यासाठी तर 9423650090 या हेल्पलाईनवर आपण कॉल करा. आपल्यापर्यंत आम्ही पोहोचू आणि आपल्याला मतदान केंद्रापर्यंत पोहोचू. धन्यवाद.